Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
कराडमध्ये मद्यधुंद दादागिरीचा कहर, हायवेवर वाहनांची काचफोड, पोलीस प्रशासन गप्प. कराड शहरातील कोल्हापूर नाका परिसरात शुक्रवारी रात्री भीषण प्रकार घडला. रात्री 11च्या सुमारास दोन मद्यधुंद युवकांनी थेट महामार्गावर दादागिरी करत मालट्रक अडवला. या युवकांनी सुरुवातीला ट्रक चालकाला शिवीगाळ केली आणि अचानकपणे एक युवकाने दगड घेऊन थेट ट्रकच्या काचेला फेकून मारला. काच पूर्णतः फुटली आणि ट्रक चालक भयभीत झाला. या अचानक हल्ल्यामुळे महामार्गावरील वाहतूक तब्बल 10 मिनिटे ठप्प झाली. 1 किलोमीटरहून अधिक अंतरांपर्यंत वाहनांची रांग लागली होती. घटनास्थळी काही वेळेसाठी प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले. मात्र या सर्व प्रकारानंतर देखील मद्यधुंद युवकांचा तमाशा सुरूच राहिला. दुर्दैव म्हणजे पोलीस प्रशासन मात्र या प्रकारांवर कोणतीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. गेल्या 15 दिवसांपासून कराड परिसरात अशा घटनांचा उघडपणे सुळसुळाट झाला आहे. हायवेवर दारू पिऊन धिंगाणा घालणे, वाहन थांबवणे, काचा फोडणे हे प्रकार वारंवार घडत असून पोलीस प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेत असल्याचे चित्र आहे. सामाजिक आरोग्य धोक्यात. या घटनांमुळे कराडचे सामाजिक स्वास्थ्य गंभीर संकटात सापडले आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. हायवेवर सुरक्षतेचा अभाव, पोलिसांची उदासीनता आणि मद्यधुंद दादागिरीचा बेकायदेशीर उद्रेक यामुळे संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. प्रश्न एकच, कारवाई केव्हा होणार? कराडच्या जनतेचा आता एकच सवाल आहे, हे मद्यपी रोखणार कोण? पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर आणि कार्यक्षमतेवर प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.